आपला दवाखान्यातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा पगार ठाणे महापालिका देणार बँक गॅरंटीतून. आपला दवाखाना चालवण्याची जबाबदारी असलेल्या Med on Go Health Private Limited कंपनीची सुमारे 2.75 कोटी रुपयांची बँक गॅरंटी तसंच मे महिन्यापासून या कंपनीला देय असलेली रक्कम अशा दोन्ही रकमा ठाणे महानगरपालिकेच्या ताब्यात आहेत. आवश्यकतेनुसार त्या रकमांमधून आपला दवाखान्यासाठी नेमण्यात आलेल्या सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार, जागांचे भाडे अदा करण्यात येणार आहे. या संदर्भात महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सुस्पष्ट निर्देश दिल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. त्याचबरोबर या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे महापालिका क्षेत्रात महापालिकेच्या 33 आरोग्य केंद्रांच्या जोडीनं केंद्र शासनाच्या योजनेतून नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरे या योजनेत 43 दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. तर राज्य शासनाच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या योजनेत 12 दवाखाने सुरू करण्यात आले आहेत. नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिरे या योजनेत आणखीन 25 दवाखाने नोव्हेंबर 2025 अखेरपर्यंत सुरू करण्याचे नियोजन असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली आहे. आपला दवाखाना या उपक्रमाबाबत गेले काही दिवस प्रसारमाध्यमातून सातत्यानं वृत्त येत आहे. त्यात हा उपक्रम बंद करून कार्यरत डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचे पगार थकल्याचा उल्लेख आहे. या संदर्भात महापालिकेच्या आरोग्य विभागानं सोमवारी महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषद घेऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली. उपायुक्त उमेश बिरारी यांनी या पत्रकार परिषदेत या संपूर्ण उपक्रमाची वस्तुस्थिती विशद केली. त्यावेळी महापालिकेच्या माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर वर्षा ससाणे हे उपस्थित होत्या.
मुख्यमंत्री त्यावेळी होते, एकनाथ शिंदे यांनी सुरू केला होता. आता जो आहे तो धूळखात या ठिकाणी पडलेला आहे. नेमकं कशा पद्धतीने कारवाई जी आहे ती कंपनीवर आपल्या माध्यमातून करण्यात येत आहे?
महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी आपला दवाखाना योजना सुरू केली होती ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, तेच मॉडेल जसंच्या तसं आता महाराष्ट्र शासनाने उचललं असून त्या स्कीमला आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे नाव दिलेलं आहे आणि त्या नावाखाली ही जी योजना आहे संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. त्याचं पायोनियर आपलं ठाणे शहर आहे, याचा निश्चितच अभिमान सर्वांना असायला हवा. आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आपल्या ठाणे शहरासाठी एकूण 12 दवाखाने मंजूर झालेले आहेत आणि ते 12 हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपल्या ठाणे शहरात सुरू देखील झालेले आहेत. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून Urban Health Wellness Centre UHWC, यालाच मराठीमध्ये नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर हे 68 मंजूर झालेले आहेत आणि ते देखील आपल्या ठाणे शहरामध्ये सुरू होत आहेत. त्यापैकी 43 नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर ऑलरेडी कार्यरत झालेले आहेत. उर्वरित जे 25 आरोग्य केंद्र आहेत UHWC, हे नोव्हेंबर एंडपर्यंत ते देखील सुरू होणार आहेत. तर त्याच्यामुळे आपला दवाखाना स्कीम धुळखात पडली असं जे संबोधन आहे ते चुकीचं ठरणार आहे. 46 आपला दवाखाना जे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून राबवण्यात येत होते ते बंद झालेले आहेत. तथापि 80 नवीन दवाखाने ठाणे महानगरामध्ये सुरू होत आहेत.